नमस्कार, मी SHUBHADA GODBOLE. आजचा विषय आहे Astronaut Kalpana Chawla. तिचा जन्म 1962मध्ये हरियाणाच्या कर्नाल गावात एका अत्यंत साधारण कुटुंबात झाला. ती कुटुंबातली चौथी मुलगी. जसजशी ती मोठी होऊ लागली तसतशी अवकाशाबद्दल असणारं तिचं आकर्षण वाढत गेलं. एरोनॉटिकल इंजिनियर डिग्री घेतल्यानंतर ती मास्टर्स करण्यासाठी अमेरिकेतील टेक्सासमध्ये गेली. 26व्या वर्षी तिने नासामध्ये काम करायला सुरुवात केली. फ्लुइड डायनॅमिक्स हा तिचा विषय होता. कल्पनाकडे ग्लायडर, एरोप्लेन आणि सी प्लेन्स चालवायचे लायसन्स होते. 1991मध्ये ती अमेरिकन सिटीझन झाली. नासाची अंतराळात इंटरनॅशनल स्पेस सेंटर उभं करण्याचं ठरवलं आणि 1981पासून स्पेस शटल कोलंबिया आणि चॅलेंजर नियमितपणे ॲस्ट्रॉनॉट्सना घेऊन जाऊ लागले. 1993मध्ये ॲस्ट्रॉनॉट्सच्या 4000 अर्जांमधून 20 निवडले गेले, त्यातील कल्पना एक. 3 वर्षाच्या ट्रेनिंगनंतर 1997मध्ये ती पहिल्यांदा स्पेसमध्ये गेली. कोलंबियाची 24वी स्पेस फ्लाईट ही कल्पनाची पहिली फ्लाईट. त्यावरती मिशन स्पेशालिस्ट म्हणून काम करत होती. जाण्याआधी कल्पना म्हणाली होती की तुम्ही कोणत्याही जमिनीचा हिस्सा नसता तर सबंध ब्रह्मांडाचा छोटासा भाग असता, याचा अभिमान वाटतो. कल्पनाच्या प्रयत्नांनी तिच्या शाळेतील 2 मुलींना दरवर्षी नासाच्या शैक्षणिक प्रोग्रामसाठी पाठवलं जातं. 2003 साली कोलंबिया स्पेस शटलच्या 28व्या फेरीत ती पुन्हा अंतराळात गेली. 16 दिवसात त्यांनी 80 प्रयोग केले, पण पृथ्वीकडे परत येत असताना कोलंबिया कोसळलं. त्यातले 7ही ॲस्ट्रॉनॉट्स मृत्युमुखी पडले. तेव्हा कल्पना अवघ्या 40 वर्षांची होती. हे मिशन 2001साठी प्लॅन केलं होतं, पण 13 वेळा ते पोस्टपोन केलं. शेवटी 16 जानेवारी 2003मध्ये त्याचं लॉन्चिंग केनडी स्पेस सेंटरमधून झालं. या ॲक्सिडेंटच्या मागे एक छोटंसं कारण होतं. स्पेस शटल उडालं त्याच्या 81 सेकंदानंतर टँकच्या आवरणाचा छोटासा तुकडा निघाला आणि डाव्या बाजूच्या विंगवर आपटला. हा तुकडा 60 सेंटीमीटर लांब, 40 सेंटीमीटर रुंद आणि त्याचं वजन फक्त 750 ग्रॅम होतं. मात्र पडताना त्याचा वेग ताशी 900 किलोमीटर होता. हा अपघात झाल्यानंतर 2.5 वर्ष शटलची उड्डाणं थांबवली. पुन्हा सुरू झाल्यानंतर जुलै 2012मध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशन तयार होईपर्यंत ही उड्डाणं सुरू राहिली. एकंदर शटल्सनी 135 फ्लाईट्स केल्या. हे सगळं व्हायला 30 वर्ष लागली. मंगळ आणि गुरु यामधील एका ॲस्ट्रॉइडला कल्पनाचं नाव दिलं आहे. धन्यवाद.